इस्रायल तलाव फायनल प्लॉट क्रमांक दोनशे नऊ लगतची अनधिकृत बांधकामे तोडा, नागरिकांची मागणी, अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष. पनवेल शहरातील हॉटेल पंचरत्नच्या मागे असलेल्या इस्रायल जलसाठा क्षेत्रात प्लॉट क्रमांक दोनशे नऊवर अनधिकृत झोपड्या आणि दर्गा तयार झालाय. दरवर्षी पावसाळ्यात या ठिकाणी पाणी पातळी धोक्याची उंची गाठते. ही अतिक्रमित बांधकामे पाडावीत अशी मागणी मनसेचे योगेश चिले यांनी केली होती. मनसेच्या आक्रमक पावित्र्यानंतरही अद्यापावेतो या ठिकाणी अतिक्रमणावर महापालिकेने कोणतीही कारवाई केली नाही. या तलावात परिसरातून दूषित पाणी सोडण्यात येत असल्याने प्रदूषण होतं. फक्त कारवाईचा दिखावा करणाऱ्या पनवेल महापालिकेच्या अधिकाऱ्यांना ही अतिक्रमणे दिसत नाहीत का, असा प्रश्न उपस्थित होतोय. येणारा पावसाळा लक्षात घेता आता तरी शहरातील अतिक्रमणाचा प्रश्न गांभीर्याने हाताळावा अशी मागणी होत आहे.